अशोक चव्हाण साहेबांनी एकदा फोन केला, अरे प्रकाश, माझं नांदेडचं एक काम आहे. म्हटलं साहेब घरी येतो, कोण कोण अधिकारी पाहिजे? अरे असं तू कसं माझ्या घरी येणार, मग मी येतो ना तुझ्या बंगल्यावर. म्हटलं नाही साहेब, तुम्ही मुख्यमंत्री आहे, प्रोटोकॉल आहे तुमचा. मी समोरून गेलो त्यांच्याकडे आणि जेवढे अधिकारी घेऊन जायचे ते I S ऑफिसरला पण घेऊन गेलो. आणि त्यांनी जे काही काम सांगितलं ते तिथे बसूनच साहेबांनाच सांगितलं, साहेब तुम्ही डायरेक्टिव्ह द्या, माझ्यापेक्षा तुम्ही जास्त अनुभवी आहात, कसं ड्राफ्ट तुम्हाला पाहिजे ते सांगा, आम्ही सही करतो आणि देऊ शकतो. तुम्ही गरिबासाठी काम करता, आम्ही गरिबांसाठीच काम करतो. आपला चव्हाण साहेब, आपले गुरुदासजींचे इलेक्शन एजंट कोण ते, विलास की सावंत, सावंत की भालचंद्र, भालचंद्र सावंत प्रत्येक इलेक्शनमध्ये गुरुदासजींचं ते इलेक्शन एजंट असायचे. आणि चर्मोद्योग महामंडळ जे आहे त्यांचे ते अध्यक्ष होते आणि त्याचबरोबर Mumbai बँकचे ते अध्यक्ष होते. काहीतरी पॉलिटिकल घोटाळे झाले आणि अरेस्ट वॉरंट निघाला. आता त्याच वेळेस त्यांची मुलगी I S ची एक्झाम देत होती. यांच्या वडिलांना जर पकडले भालचंद्रला तर त्याला I S ची एक्झाम देता येत नाही. गुरुदासजींनी मला फोन केला, मी भालचंद्रला बोलवून घेतलं. मी सांगितलं माझ्या बंगल्यात राहा, इथे कोण तुला अरेस्ट करायला येणार नाही. आणि मग महाजनांना सांगितलं तर महाजनाने मदत केली पाहिजे. अजून निवडणुकीमध्ये महाजन गुरुदासजींच्या समोर पडले होते. निवडणूक हारल्यानंतरची गोष्ट आहे. महाजन म्हणाले निवडणूक वेगळी गोष्ट आहे आणि आपण एकमेकांना मदत करणं हा दुसरा भाग आहे, तू जा आणि त्याला मदत कर. म्हटलं साहेब माझा मदत नाही, तुम्ही गोपीनाथरावांना सांगा, Mumbai चा कमिशनरला बोलवून घ्या आणि मग तिथे त्याला सूचना करा, तर हे सगळे केस वीस सगळे असे असे आहेत. ताबडतोब त्यांनी महाजनांना फोन केला, प्रकाशला पाठवतो आणि माझा व्यक्तिगत काम आहे असं म्हणून तू कर. आणि महाजनाने गोपीनाथ मुंडेला सांगितलं आणि गोपीनाथनी ताबडतोब कमिशनरला सांगितलं, त्याच्यावरती चार्जशीट पार्टशीट अमुक तमुक ते सगळं काय होतं त्याचा अभ्यास बिभ्यास करून कुठला कायद्यामध्ये अडचण नाही आणि कुठलाही त्यांनी गुन्हा केला नाही अशा प्रकारचा स्पष्ट चित्र करून भालचंद्रला सोडून दिलं. असेच शरद पवार साहेबांचे अनेक उदाहरण आहेत, देवेंद्र फडणवीसचे अनेक उदाहरण आहेत.